आलो आम्ही माहेरवरून <laughs> दोन दिवस गेलो होतो. आता आज थोडंसं थांबलो घरी आणि एक मीटिंग होती ती अटेंड केल्यानंतर म्हणलं आता हे म्हणलं चला रानात फेरफटका मारून येऊ, पण तर इकडं कामच लागलं. गवत दिसलं मोठं झालेलं की बसलं काढायला. हे बघा ते कोथिंबीरीत गवत जरा चिमटायचं चाललंय, पण माझं थोडंसं डोकं दुखतंय तर थोडंसं जास्त वाऱ्यामुळं प्रवासामुळं, त्याच्यामुळं म्हणलं मग मी जाते घरी. थोडीशी भाजी आहे बघा तांदूळचा ताजा ताजा, म्हणलं पोरांना न्यावा थोडासा. आणि विशेष म्हणजे आत्या इथं आल्या त्या बसायला, म्हणून म्हणलं दाखवा तुम्हाला. आमच्या आत्या भारी बोलते ते बरं का. एकच मिनटं मी जाते त्यांच्यापाशी. <laughs>
चाललाय जीव दवाखान्यात, दवाखान्यात आले.
त्यांची तब्येत बरी नव्हती, आता आज बरं वाटतंय. त्यांची तब्येत नव्हती बरी, चालते त्यांचं सारखा भाजीपाला असतो ती काढायला सारख्या रानात असते त्या. बरं नसलं तर त्यांना बसू वाटत नाही बरं का, किती बरं नसलं तरी येते त्याच रानात.
दिसना ते की दिसतंय का कोण आपण दिसत
हे काय तुम्ही दिसताय इकडं, ही दोघं माय लेकरं दिसते ती या.
हम्म. हा.
लय कामाचं बघा की इकडं बघते ते का तरी.
<laughs>
<laughs> ती पोरगी आली होती इथं खेळत खेळत होती ती, कोथिंबीरीत नाचायला लागली म्हणून मलाच म्हणलं जा घरी, माझ्यावरच हे झालं. म्हणलं जाते घरी, माझं बी दुखतंय डोकं. म्हणलं पाच मिनिट वाईज पोरांना भाजी न्यावं, थोडीशी ताजी ताजी भाजी आहे यात ही बघा. म्हणलं न्यावं त्यातली थोडीशी. आणि आत्यांच्यात बी असते सारखी भाजी, पण आता इथं आहे थोडीशी, पण म्हणलं इथलीच न्यावं थोडीशी.
काय तुला म्हणलं की नाही त्यातली मस्त आहे चाकूवर पालक.
त्यांना एका एवढा एवढा घास झाला ना तरी चिकार होतो दोघांना. बघा इकडं मका बिका भारी आली सगळी हिरवी गार उठली. आता पाऊस होऊन गेला ना त्याच्यामुळं. आणि आमची तिकडली बाजरी लय पातळ दिसत होती, पण आता चांगली दिसायला लागली बरं का.
हम्म. पावसामुळे आता मग दाट झाली.
आता नाही जात तिकडं, डोकंच दुखतंय लय.
अगं तसंच मला बी वाच काढलं मग तावा तर आता घामन हे आलं ना तापायला लागले आले उठून.
<laughs> हम्म ह्यांना थोडासा ते शुगरचा त्रास आहे ना, त्याच्यामुळे ते जास्त त्रास होतो.
हम्म.
आणि ऊन जास्त लागल्या मग जास्त होतं त्यांना. त्याच्यामुळे मी पण म्हणलं थोडासा आराम करायचा आहे. चार वाजता शिरवळाचं मग येत जावा रानात. चार वाजता शिरवळा पडलं का नाही मग यायचं रानात. पण आता ह्यांना सकाळचा तीन वाजताच बाजार करायला लागतो. तीन वाजता भा भाऊजी चार पाच वाजताच जाते, तर मग सकाळचंच यायला लागतंय.
सकाळचीच येते ते.
तीन वाजेपर्यंत सगळं उरकायला लागतंय, पाक वजी बिजी बांधून ठेवायला लागतात. आणि विशेष म्हणजे माहिती आहे का, चाकोदाची भाजी आत्या लय भारी बांधतात बरं का. वज अजून कोणाला येत नाही थोडीशी, पण ती मुडपत सुद्धा नाही त्याचं पान सुद्धा अजिबात. लय भारी बांधतात. आमच्या घरची सुद्धा म्हणतात त्यांच्यासारखी भाजी नाही कोणाला बांधायची.
अख्ख्या बाजारात कोणी नाद करत नाही तू काय करायचे सगळी इचरा येते ती कसं काय कोण आणतो काय कळत आता मी तर कशी बांधते आता हातात धरते.
ते भाजी लय भारी बांधतात ते. ती तुमचा पहिल्यापासून तर हात बसलेला आहे ना, त्याच्यामुळं भारी भाजी बांधाय त्यांना. ती वज बांधायला येतं अशी एकाड एकाड घालून. आम्हाला तर तसली कसं कधी बांधायचं ते बी माहीत नाही कशी बांधायची काय. पण शिकन हळूहळू, काय म्हणजे त्यांच्यासारखं नाही जमायचं, पण शिकन. आता ह्यांना सारखा भाजीपाला लागतो, हे सारखं टाकतच असते. तर इकडलं शाज झालं की तिकडलं शाज, तिकडलं शाज झालं की तिकडलं शाज.
पडलाय माझ्या
आता मळ्यात पण केली या,
बारके होते तेव्हा सारखे माझ्या बरी काय असायची.
तिकडं मळ्यात पण केलंय थोडीशी भाजी ही.
हा बारके होते तेव्हा.
ही इकून आला की रघुन्याला याचा, ही घरी आला की इकून ती म्हणायची आवडी जवळायची, दोन्ही दोघं सारखीच असायची ना बाजारात.
<laughs>
ही काय संग असायचा आणि रघुन्याला यायचा संध्याकाळी. मग म्हणायची एक न्यायला येतंय, एक इकू लागा येतंय. म्हणायची हो इकू लागायची, दोघं सारखीच दिसायची ना बारकी होती तेव्हा.
भाऊजी तिकडं बसला असेल, त्यांचं घासातलं गवत काढायचं चाललं होतं.
हम्म,
आता म्हणलं ह्यांना माहिती अहो रानातनं जाऊन म्हणून आलते, पण डोकं दुखतंय म्हणलं आता जाते घरी. हे बसलेत काढत, म्हणलं एवढं सारं काढून जा, दोन ते सारं आहे तर, पण हे वाऱ्याने डोकंच दुखतंय अहो. ते गाडीवर लईच असं वारं लागलंय भरा भरा भरा, त्याच्यामुळं डोकं दुखतंय. त्याच्यामुळं म्हणलं जावं घरी, मग पोरांना येरवाळ जेवण करून घालते. दुपारी बी जेवली नाही ते, म्हणलं दुपारनं आता न्यावं भाजी नीट करायची. आता ते पावसामुळे व्हायचं माती बी लय बसली अहो त्याच्यावर, अशी भारी भाजी दिसते पण लय भारी दिसते, ताजी ताजी आहे त्याच्यामुळं
ते वाळल्यामुळं. हम्म. ते लगेच अगं रान हडकलं ना, नाहीतर काय तिकडं वलगार असेल ते तुमच्या घरापासलं आमचं.
लय भारी. हो का, कसली भाजी नसते हिरवीगार.
हा.
आणि इकडं कोथिंबीर पण छान उगवली या, इकडं मी हलावली या.
तर तिथं चुका पालक त्यांना माहिती आहे का भाज्या कसल्या असतात ते, म्हणायचे चुका पालक
हो बा दाखवलं की मी सगळं दाखवलंय. चुका आहे तिकडं, पालक आहे, मकत आहे, आता मकत नाही शिरत.
चुक्याची पालक आहे.
<laughs> तिकडं मकत लय झालं त्यांच्या, ते मकत नाही ते का मकाच्या ह्याच्यात सगळे मका टाकले का नाही ते औषध वगैरे काय मारत नाही, डायरेक्ट आपली भाजी टाकायची सगळीकडे. इकडं चुका हे आहे आणि भाजी लगेच मग परत महिन्याने येते विकायला, मका त्यावर औषध मारायचं की हे बघा चुका आहे, असला चुका आहे. इकडं पालक आहे, तुम्हाला माहीतच असेल शहरात भेटते का ताजी ताजी भाजी. इकडं पालक आहे, हा पालक आहे, अजून शापू आहे, बरंच काय काय आहे आतमध्ये. आता नाही जात आतमध्ये, नंतर वेगळं असं मोकळ्या ठिकाणी केली का नाही मग एक एक भाजी मग दाखवून तुम्हाला भाजी. आणि कसं आपला व्हिडिओ वाटत नक्की सांगा बरं का, मी खूप प्रयत्न करते तुम्हाला दाखवण्याचा, गावाकडचं जीवन, गावाकडचं वातावरण कसं आहे कसं नाही, काय बायकांचं बोलणं असतं, काय सगळं सगळं दाखवते.
भरलाय पण काय तिथं कोणाचं आलंय बाया दुखण्याला बघितलं बी नाही.
तर मला नक्की कमेंटमध्ये सांगत जावा आणि आपल्या चॅनल जास्तीत जास्त बघत जावा आणि सबस्क्राईब करा.
लाडकी बहीण ना? हो, लाडकी बहीण.
कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, आणि गावाकडील जीवन शहरात बसून अनुभवा असं म्हणणं आहे माझं. आणि इथं आमचं लिंबाचं झाड आहे मस्तपैकी, आणि उन्हाच्याला सावलीला खूप छान आहे. कोणत्याच रानात झाड नाही पण ह्या रानात झाड आहे. तर इथं पण बसून एका दिवशी व्हिडिओ काढते मस्तपैकी, शॉर्ट वगैरे टाकूयात. पण तुम्ही महत्त्वाच्या सपोर्टला राहा, तुम्ही सपोर्ट केला तर मी पण पुढं काहीतरी करू शकते, प्रोत्साहित जरा होतं ना माणूस, त्याच्यामुळं म्हटले. आणि कसे वाटतात काय नक्की सांगा बरं का, माझं काय चुकत असेल तरी सांगा, त्यात आपण बदल करू करण्याचा मी प्रयत्न करेन. ओके, thank you माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती नेहमी अपडेट राहा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.